श्री स्वामी समर्थ तुळशीजवळ दिवा लावल्याने आपल्या जीवनात काय परिणाम होतो चला तर मग जाणून घेऊया या व्हिडिओमधून एकेकाळी देवी सत्यभामा भगवान श्रीकृष्णांकडे आली आणि त्यांना विचारू लागली हे भगवान माझ्या मनात काही प्रश्न निर्माण होत आहेत कृपया मला मार्गदर्शन करा तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणाले हे सत्यभामा तुझा प्रश्न काय आहे कृपया मला सांग आम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरे देण्यात आनंद होईल तेव्हा सत्यभामा म्हणते हे स्वामी तुळशीजवळ दिवा लावण्याचे महत्त्व काय आणि रोज संध्याकाळी तुळशीजवळ दिवा का लावला जातो यातून माणसाला काय फळ मिळते तुळशीजवळ दिवा लावण्याची पद्धत काय आहे आणि दिवा लावताना कोणत्या मंत्राचा जप करावा लागतो कृपया मला सविस्तर सांगा तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणतात हे देवी आज सर्व जगाचे कल्याण व्हावे या हेतूने तू तु खूप चांगला प्रश्न विचारला आहेस तुमच्या या प्रश्नाचे उत्तर देण्यापूर्वी मी तुम्हाला एक प्राचीन गोष्ट सांगतो ज्यातून तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील या कथेमध्ये मी संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावण्याचे परिणाम सांगणार आहे त्यामुळे तुम्ही ही कथा काळजीपूर्वक ऐकावी ही कथा लक्षपूर्वक ऐका ही कथा नुसती लक्षपूर्वक ऐकल्याने माणसाला तुळशीजवळ दिवा लावण्याचे पुण्य प्राप्त होते तेव्हा देवी सत्यभामा म्हणते हे परमेश्वरा मी ही कथा ऐकण्यास उत्सुक आहे कृपया ही कथा मला सांगा मग भगवान श्रीकृष्ण देवी सत्यभामाला कथा सांगू लागतात हे देवी पूर्वीचा काळ होता दक्षिण दिशेला तुंगभद्रा नावाची खूप मोठी नदी होती त्याच नदीच्या काठावर हरिहरपूर नावाचे एक अतिशय सुंदर शहर होते त्याच शहरात मनोहर नावाचा एक ब्राह्मण राहत होता तो अत्यंत सद्गुणी स्वभावाचा आणि आणि धर्माचा होता होता कार्यकर्ता वेदांचा मार्ग चालवणारा त्यांनी समस्त शास्त्राचा अभ्यास केला होता त्याच ब्राह्मणाची पत्नी होती जिला लोक दुष्ट म्हणायचे कारण तिची कृती तिच्या नावाप्रमाणे होती तिने नेहमी आपल्या पतीचा अपमान केला ती आपल्या पतीबद्दल वाईट बोलायची त्याला भयंकर वेदना द्यायची त्याच्यासाठी कधीही जेवण बनवले नाही त्याच्यासाठी चांगले असे काहीच केले नाही त्याच्याशी कधीही प्रेमाने वागली नाही जेव्हा केव्हा तिच्या पतीचे मित्र आणि कुटुंबातील सदस्य घरात आले तेव्हा ती महिला त्यांना अपमानित करून दूर पाठवायची आणि वासनेने वेडी होऊन ती सतत इतर व्यभिचारी स्त्रियांसोबत हिंडत असे पतीला बाजूला ठेवून तिचे मन इतर पुरुषांकडे केंद्रित होते ती आपल्या पतीशी प्रेमाबद्दल कधीच बोलली नाही परंतु इतर पुरुषांसोबत बसून बोलायची आणि इतर पुरुषांना मोहित करण्यासाठी वेशभूषा करून गावात फिरायची कधी कधी ती जंगलात झाडाखाली उभी राहून माणसांची वाट पाहत असायची आणि त्यांच्याबरोबर राहायची मग एके दिवशी ती अनैतिक स्त्री जंगलात जाऊन एका झाडाखाली उभी राहिली तिचे मन वासनेने भरलेले होते आणि ती एखाद्या पुरुषाची वाट पाहत होती मात्र बराच वेळ होऊनही त्या ठिकाणी कोणीही माणूस आला नाही ती अत्यंत झाली शोधात इकडे तिकडे पाहू लागली त्या दिवशी तिची सगळी मेहनत व्यर्थ गेली परंतु ती तिथेच उभी राहिली आणि रडायला लागली आज एकही देखना पुरुष या वाटेने आला नाही आता मी माझे काम कसे करणार ती जोरजोरात आक्रोश करू लागली तिथे जवळच एक जंगल होते त्या जंगलात एक भयंकर वाघ राहत होता त्या पापी स्त्रीचा आवाज ऐकून तो जागा झाला आणि तिला खाण्यासाठी त्याने तिच्याकडे उडी मारली त्या भयंकर वाघाला पाहून महिलेला घाम फुटला ती भीतीने थरथर कापू लागली ती महिला काही करण्याआधीच वाघाने तिला आपल्या पंजाने जखमी केले आणि ती महिला जमिनीवर पडली जमिनीवर पडताच ती स्त्री ओरडली अरे वाघ तू इथे का आलास मला का मारतोस मी माझ्या प्रियकराला इथे शोधत होते तू मला सोडून दे मला खाऊन तुला काय मिळणार आहे बाईचे हे बोलणे ऐकून भयंकर वाघ क्षणभर थांबला आणि हसत बोलू लागला हे दुष्ट स्त्री आज या निर्मात्याने तुला माझे अन्न म्हणून नियुक्त केले आहे माझे काम तुझ्यासारख्या पापी स्त्रियांचे भोजन करणे आहे तरच मला या शरीरापासून मुक्ती मिळेल ती बाई म्हणू लागली अरे वाघ तू कोण आहेस खरं सांग तुला वाघ का व्हावं लागलं आणि तू माझ्यासारख्या बायकांना का खातोस आधी सगळं सांग आणि मग मला खा मग वाघ म्हणू लागतो अरे पापी मी तुला माझ्या मागच्या जन्माची गोष्ट सांगतो की मला वाघ का व्हावे लागले प्राचीन काळी दक्षिण देशात एक नदी होती त्या नदीच्या काठी एक शहर वसले होते मी त्या शहरात राहायचो मी ब्राह्मणाचा मुलगा असून नदीकाठी बसून यज्ञ वगैरे करायचो त्या जन्मात मी अनेक पापी लोकांसाठी यज्ञ केले मी त्या पापी लोकांच्या घरी भोजन केले पैशाच्या लोभापोटी मी अनेक पापी लोकांसाठी काम केले ब्राह्मणाने घेऊ नये अशा गोष्टींचे दानही स्वीकारले आणि मी इतरांकडून पैसे घ्यायचो पण मी ते घेतलेले पैसे कधीच कुणाला परत केले नाही हे पाप करत अनेक वर्ष गेली आणि मी म्हातारा झालो माझे केस पांढरे झाले माझे डोळे सुजले माझ्या तोंडातील सर्व दात बाहेर पडले परंतु तरी मी दान घेण्याची सवय सोडली नाही आणि मी पाप करीत राहिलो मग एके दिवशी पैशाच्या लोभापोटी मी नदीकाठी गेलो आणि इतर धूर्त ब्राह्मणांसह आम्ही लोकांची फसवणूक केली खोटे मंत्र उच्चारून योग्य कर्मकांड न करता देवी देवतांची पूजा केली आणि भरपूर दानधर्म केला मग त्याच ठिकाणी एका आजारी कुत्र्याने माझ्या पायाला चावा घेतला आणि मी बेशुद्ध पडलो त्या क्षणी माझा जीव गेला तेव्हा यमाचे दोन दूध त्या ठिकाणी प्रकट झाले आणि त्यांनी मला पकडून यमपुरीला नेले तिथे यमराजाने चित्रगुप्ताला माझ्या कर्माचा हिशोब मागितला तेव्हा चित्रगुप्त म्हणाला हे धर्मराज या ब्राह्मणाने घोर पाप केले आहे त्याने इतरांना खोटे बोलून पैसा लुटला आहे विधिवत पूजा न करता त्याने खोटे मंत्र जपून भगवंतांचा अपमान केला आहे म्हणूनच हा पापी ब्राह्मण फक्त नरकात जाण्यास पात्र आहे तेव्हा यमराजांनी आपल्या दूतांना मला नरकाच्या अग्नीत टाकण्याची आज्ञा दिली अनेक वर्ष नरकाची शिक्षा भोगल्यानंतर मला वाघाचे शरीर मिळाले आणि मी या दुर्गम जंगलात राहू लागलो माझ्या मागील जन्मातील पापे आठवून मी कधीच महात्मा ऋषी सती स्त्रिया यांना खात नाही मला पापापासून मुक्ती मिळावी म्हणून मी फक्त पापी अनैतिक आणि अश्लील स्त्रिया खातो अशा प्रकारे वाघाने आपल्या मागील जन्माची कथा सांगितली आणि त्या स्त्रीला म्हणाला हे पापी तुझ्या वाघण्याने तू विकृत दिसत आहेस तुझ्या पतीला सोडून तू या वनात इतर पुरुषांसोबत सुख भोगायला आली आहेस म्हणूनच आज तू नक्कीच माझे बनशील असे बोलून वाघाने आपल्या तीक्ष्ण नखांनी त्या पापी स्त्रीचे तुकडे केले आणि तिला खाल्ले तेव्हा यमाचे दोन दूत त्या ठिकाणी प्रकट झाले आणि त्यांनी त्या पापी स्त्रीला उचलून यमपुरीला नेले जिथे तिला यमराजांसमोर उभे केले तेव्हा चित्रगुप्ताने त्या स्त्रीचा तपशील सांगताना यमराजाला सांगितले हे धर्मराजा ही स्त्री अत्यंत पापी स्त्री आहे तिने घोर पाप केले आहे तिने व्यभिचार केला आहे तिने कधीही आपल्या पतीची सेवा केली नाही ती आपल्या पतीला विसरून इतर पुरुषांसोबत आनंद लुटत असे तिचे पाप ऐकून यमराजाने त्या स्त्रीला अग्नीने भरलेल्या तलावात टाकण्याची आज्ञा केली अशा प्रकारे तिला अनेक वर्षे वेगवेगळ्या नरकात टाकण्यात आले आणि नरकात टाकल्यानंतर ती पापी स्त्री पुन्हा पृथ्वीवर आली आणि चांडाळाच्या रूपात तिचा जन्म झाला चांडाळाच्या घरी चा जन्म घेतल्यानंतर ती पुन्हा अनेक पापे करू लागली व्यभिचार करू लागली आणि अनेक पापी पुरुषांसोबत फिरू लागली नंतर काही काळानंतर तिच्या मागील जन्माच्या पापांमुळे तिला तिला कुष्ठरोग झाला आणि भयंकर वेदना होऊ लागल्या तिच्या शरीराचे अवयव जळू लागले तिचे डोळे दुखू लागले ती या वेदना सहन करून दिवस काढू लागली मग एके दिवशी ती तीर्थस्नानाच्या उद्देशाने अंतापूरला गेली तिथे ती, ती एका आश्रमाबाहेर राहू लागली त्या आश्रमात तुळशीचे रोप होते तुळशीजवळ इतर महिलांना दिवे लावताना पाहून त्या पापी स्त्रीनेही तसेच केले त्यांनी तुळशीच्या रोपाजवळ दिवा लावला आणि त्याच रात्री हृदयविकाराच्या झटक्याने तिचा मृत्यू झाला आणि यमराजाचे दोन दूध तिला घेऊन जाण्यासाठी तेथे आले यमाचे दूध फासात बांधलेल्या त्या पापी स्त्रीला घेऊन जाऊ लागले भगवान विष्णूचे दोन सल्लागार त्या ठिकाणी प्रकट झाले आणि त्यांनी त्या दूतांना थांबवले आणि म्हणू लागले हे दूत या स्त्रीला एकटे सोडा ही स्त्री नरकात जाण्यास पात्र नाही तुम्ही हा गुन्हा कोणाच्या सांगण्यावरून करत आहात तेव्हा यमाचे दूत म्हणू लागले यमराजाच्या सांगण्यावरून आम्ही या पापी स्त्रीचे हरण करत आहोत पण तुम्ही आम्हाला का थांबवत आहात ही स्त्री अत्यंत पापी स्त्री असून तिला नरकात नेण्याचा आदेश देण्यात आला आहे मग पार्षद म्हणू लागले हे दूत ही स्त्री विष्णूची भक्त आहे ती नरकात जाण्यास पात्र नाही तिने संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावला आहे त्यामुळे त्याची सर्व पापे नष्ट झाली आहेत म्हणूनच ती आता नरकात जाण्यास पात्र नाही ती स्वर्गात जाण्यास पात्र झाली आहे पार्षदांचे म्हणणे ऐकून यमाचे दूत त्या स्त्रीला त्या ठिकाणी सोडून यमलोकात परतले तेव्हा जाऊन त्यांनी यमराजाला संपूर्ण कथा सांगितली तेव्हा भगवान विष्णूच्या सल्लागारांनी त्या स्त्रीला दैवी विमानात बसून स्वर्गात नेले भगवान श्रीकृष्ण म्हणतात हे देवी सत्यभामा तुळशीजवळ दिवा लावल्याने माणसाची सर्व पापे नष्ट होतात जी स्त्री रोज संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावते ती भाग्यवान होते तिच्या मागील जन्मांची सर्व पापे नष्ट होतात आणि तिला सुख समृद्धी प्राप्त होते तुळशीजवळ दिवा लावताना या मंत्राचा रोज जप करावा ओम तुलसीदेवाय च विद्महे विष्णुप्रियाय च धीमही तन्नो वृंदा प्रचोदयात श्रीकृष्ण म्हणतात सनातन हिंदू धर्मात दहा हजार गाई दान केल्याने जे फळ मिळते तेच फळ तुळशीची पाने दान केल्याने मिळते ज्याला मृत्यूसमय तुळशीच्या पानाचे पाणी तोंडात मिळते तो सर्व पापांपासून मुक्त होऊन श्रीकृष्णाच्या घरी जातो सनातन हिंदू धर्मात तुळशीच्या रोपाला सर्वात जास्त महत्त्व आहे तिची पूजा सर्वप्रथम भगवान विष्णूंनी केली होती श्रीहरी म्हणतात ज्याप्रमाणे वैकुंठाला लक्ष्मीदेवीकडून ऐश्वर्य प्राप्त होते त्याचप्रमाणे तुळशीमुळे वैकुंठाला पवित्रता प्राप्त होते पृथ्वीवर जिथे जिथे तुळशीचं रोप असेल तिथे तिथे वाईट कधीच वास करत नाही अशी जागा सर्वात पवित्र असेल आणि म्हणूनच तेथे वाईट वास्तव्य करणार नाही असे स्थान सर्वात पवित्र असेल म्हणूनच आपण आपल्या घरात तुळशीचे रोप लावले पाहिजे तर मंडळी अशा प्रकारे भगवान श्रीकृष्णांनी तुळशीच्या रोपाजवळ दिवा लावण्याचे महत्त्व सांगितले आहे मला आशा आहे ही कथा तुम्हाला नक्कीच आवडली असेल जर ही कथा तुम्हाला आवडली असेल तर नक्की शेअर करा लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ